मित्रांनो, आपल्यापैकी बऱ्याच तरुण तरुणींना व्यवसाय उद्योग करण्यासाठी किंवा शेतीसाठी यंत्र खरेदी करण्याची खूप इच्छा असते, पण भाग भांडवल नसल्यामुळे किंवा तारण नसल्यामुळे बँक आपल्याला कर्ज देत नाही किंवा मग बँकाचा व्याजदर इतका जास्त असतो की आपल्याला कर्ज घेऊन व्यवसाय करणे शक्य होत नाही. त्यामुळे काही लोकांच्या मनामध्ये इच्छा असूनही व्यवसाय मनामधून काढून टाकावा लागतो आणि त्यांचे स्वप्न अधुरेच राहते. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील मराठा समाजातील तरुण तरुणींना स्वतःचा एखादा उद्योग सुरू करण्यासाठी शून्य टक्के व्याजदराने कर्ज उपलब्ध करून देण्यासाठी महाराष्ट्र शासनाद्वारे सुरू करण्यात आलेली महत्त्वाची अशी योजना आहे, ती म्हणजे अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ, ज्यामध्ये विना तारण विना व्याज कर्ज उपलब्ध करून देण्यात येते. तसेच सुरू असलेला एखादा उद्योग त्याचा विस्तार करण्यासाठी इच्छुक आहेत अशा तरुणांना अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ शून्य टक्के व्याजदराने कर्ज उपलब्ध करून देते. तर मित्रांनो, आज आपण अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ नेमकं काय काम करते, कर्ज कोणाला भेटते, कर्ज घेण्यासाठी अटी शर्ती कागदपत्रे काय लागतात, वयाची अट काय असते, फॉर्म कसा भरायचा या संदर्भात संपूर्ण माहिती घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, अण्णासाहेब पाटील कर्ज योजना अंतर्गत तीन प्रकारच्या योजना राबवल्या जातात. एक असते वैयक्तिक कर्ज व्याज परतावा योजना, यामध्ये वैयक्तिक कर्ज मिळते, यामध्ये हप्ता भरल्यास ऑटोमॅटिक व्याज आपल्या खात्यामध्ये जमा होते. दोन नंबरचा आहे ते म्हणजे गट कर्ज व्याज परतावा योजना, यामध्ये एका जास्त व्यक्तीमध्ये गट स्थापन करून कर्ज मिळवता येते. आणि तिसरा प्रकार आहे तो म्हणजे प्रकल्प कर्ज योजना, याच्यामध्ये गटाद्वारे मोठा उद्योग किंवा व्यवसाय उभा करण्यासाठी कर्ज उपलब्ध होते. तर आपण आज वैयक्तिक कर्ज व्याज परतावा याविषयी माहिती घेणार आहोत. तर त्यासाठी पात्रता, निकष आणि अटी काय आहेत ते बघूयात. मित्रांनो, अर्जदार तरुण किंवा तरुणी ही महाराष्ट्राचा रहिवासी असणं आवश्यक आहे. तसेच अर्जदार व्यक्ती मराठा समाजाचा असणं आवश्यक आहे. अर्जदाराचं वय किमान अठरा ते पंचावन्न दरम्यान असणं आवश्यक आहे. अर्जदार व्यक्ती कमीत कमी दहावी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर पूर्वी कधीही त्यानं कर्ज घेतलेलं नसावं. अर्जदार तरुण किंवा तरुणी जो उद्योग सुरू करणार आहे त्या उद्योगाचा त्यांच्याजवळ प्रकल्प अहवाल असणं खूप गरजेचं आहे. प्रकल्प अहवाल तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरणाऱ्या सेंटरवरती त्याचा फॉर्मॅट मिळतो किंवा ते तुम्हाला तयार करून देण्यास मदतही करतात. ज्या व्यक्तीला कर्ज हवंय त्याचं जास्तीत जास्त वार्षिक उत्पन्न हे आठ लाखापर्यंत असावं. शिवाय बँकेने दहा लाखापर्यंतच्या मर्यादित कर्ज मंजूर केलेल्या उमेदवाराने वेळेत कर्जाचे हप्ते भरल्यास हप्ता भरल्यावर त्यातील व्याजाची रक्कम म्हणजे जास्तीत जास्त बारा टक्के व्याजदराने त्यांच्या आधार लिंक बँक खात्यात दरमहा जमा केले जाते. वैयक्तिक कर्ज व्याज परतावा योजनेअंतर्गत अर्ज दाखल केल्यानंतर पुढील सात दिवसाच्या कालावधीमध्ये म्हणजे शासकीय सुट्ट्या वगळून आपले पात्रता प्रमाणपत्र म्हणजेच एल ओ आय मंजूर झाले, नामंजूर झाले किंवा त्रुटी आहेत किंवा अपूर्ण असल्याबाबतचे कळवण्यासाठी महामंडळाला बंधनकारक आहे. शिवाय कर्ज हे जास्तीत जास्त पाच वर्षासाठी बारा लाखांपर्यंत बारा टक्के व्याजापर्यंत तुम्हाला मिळवता येते. म्हणजेच जास्तीत जास्त तुम्हाला तीन लाख रुपयाचा व्याज परतावा मिळतो. मित्रांनो, आता बघूयात की आपला व्यवसाय किंवा प्रकल्प कसा असावा किंवा कुठे असावा. आपला व्यवसाय हा महाराष्ट्रातच असावा, महाराष्ट्राच्या बाहेर व्यक्तींना हे कर्ज मिळत नाही. त्यासोबत आपलं व्यवसाय हा कृषी संलग्न पारंपरिक उपक्रम असला तरी तुम्हाला कर्ज मिळतं. शिवाय तुमचा उद्योग लघु असेल किंवा मध्यम असेल किंवा तुम्ही एखादं मॅन्युफॅक्चरिंग करताय, तुम्ही व्यापार करताय, जसं की विक्री करताय, होलसेलिंग करताय, ट्रेडिंग करताय किंवा ऑनलाईन तुमचं शॉप असेल तरी तुम्हाला या योजनेचा लाभ मिळवता येतो. आता बघूयात की वैयक्तिक कर्ज व्याज परतावा योजनेअंतर्गत तुम्हाला नोंदणी कशी करायची आहे त्या संदर्भात माहिती बघूयात. मित्रांनो, उमेदवारांनी शासनाच्या अधिकृत वेबसाईटवरती म्हणजेच उद्योग dot Mahaswayam dot G O V dot in अर्ज सादर करणं बंधनकारक आहे. ही वेबसाईट ओपन करायची आहे आणि आपला आधार क्रमांक टाकून त्याच्यावरती तुम्हाला नोंदणी करायची आहे. त्यासाठी आपला मोबाईलला आधार जोडणं खूप आवश्यक आहे. ओ टी पी आल्याशिवाय प्रक्रिया पूर्ण होणार नाही. ऑनलाईन अर्ज केल्यापासून सात दिवसाच्या आत तुम्हाला योजनेसाठी पात्र आहेत किंवा नाहीत हे तुम्हाला कळून जातं. मित्रांनो, आता बघूयात की अण्णासाहेब पाटील आर्थिक महामंडळात नोंदणी करण्यासाठी तुम्हाला काय काय कागदपत्र लागतात. नोंदणी करण्यासाठी आवश्यक कागदपत्रे म्हणजे आधार कार्ड, पॅन कार्ड, उत्पन्नाचा दाखला, जातीचा दाखला किंवा नॉन क्रिमिनल रेशन कार्डाची प्रत, रहिवासी दाखला, वयाचा दाखला, पासपोर्ट साईज फोटो, मोबाईल क्रमांक, ईमेल I D आणि तुमच्याकडं प्रकल्प अहवाल असणं खूप आवश्यक आहे. त्यासोबत व्याज परताव्यासाठी काय काय कागदपत्र तुम्हाला महामंडळाकडे जमा करावे लागतात ते बघा. एक म्हणजे बँकेनं तुमचं कर्ज मंजूर केलंय त्याचं पत्र असणं आवश्यक आहे. तुमच्याकडे बँकेचं स्टेटमेंट असणं गरजेचं आहे. उद्योग सुरू करण्याबाबतचा परवाना असणं आवश्यक आहे. व्यवसाय प्रकल्प अहवाल पाहिजे आणि तुम्ही जो व्यवसाय सुरू केलाय त्याचं तुम्हाला काय पाहिजे की फोटो पाहिजेत. मित्रांनो, आता बघूयात की ज्या बँकेकडून तुम्हाला कर्ज घ्यायचं आहे त्या बँकेला तुम्ही काय कागदपत्र देणं आवश्यक आहे. आधार कार्ड, रेशन कार्ड, वीज बिल, उद्योग सुरू करण्यासाठीचा परवाना, बँक खात्याचे स्टेटमेंट, सिबिल स्कोअर रिपोर्ट पाहिजे, व्यवसाय प्रकल्प अहवाल पाहिजे आणि जो व्यवसाय करायचा आहे त्या व्यवसायातील प्रशिक्षण प्रमाणपत्र असणं तुमच्याकडे आवश्यक आहे. मित्रांनो, जो व्यवसाय तुम्हाला सुरू करायचा आहे किंवा जो व्यवसाय तुम्ही सुरू केलेला आहे तर त्याच्याकडे जर तुम्ही प्रशिक्षण घेतलेलं प्रमाणपत्र असेल तर तुम्हाला कर्ज हे लवकर मंजूर होतं. तर मित्रांनो, आता बघूयात की तुम्हाला बँकेतून कर्ज मंजूर झाल्यानंतर व्याज परताव्यासाठी ऑनलाईन नोंदणी कशी करायची. अर्जदाराला अण्णासाहेब पाटील कर्ज योजनेच्या पोर्टलवर जायचे आहे. त्यानंतर तुम्हाला होम पेज ओपन होतं. होम पेजवरती वैयक्तिक कर्ज व्याज परतावा योजना वर क्लिक करायला लागेल. तुमच्या समोर एक नवीन पेज उघडेल, त्यामध्ये तुम्हाला अर्ज करण्यासाठी क्लिक करायला लागेल. आता तुमच्या समोर एक नवीन पेज उघडेल, त्यामध्ये तुम्हाला तुमचा जिल्हा निवडायचा आहे. जिल्हा निवडल्याच्या नंतर नेक्स्ट वरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला पूर्ण अर्ज ओपन होईल. आता तुमच्या समोर अर्ज उघडेल, त्यामध्ये तुम्हाला तुमची वैयक्तिक माहिती जसे की अर्जदाराचे पहिले नाव, अर्जदाराचे मधले नाव, अर्जदाराचे आडनाव, जन्मदिनांक, आधार क्रमांक, मोबाईल क्रमांक, ईमेल किंवा लिंग ही डिटेल माहिती तुम्हाला भरायची आहे. अर्ज सेव्ह करून पुढे क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला त्याच्यानंतर ॲड्रेस टाकायचा आहे. त्याच्यामध्ये तुमचं राष्ट्रीयत्व असेल, राज्य असेल, पॅन कार्ड क्रमांक असेल, कायमचा पत्ता असेल, तुमचे शैक्षणिक प्रमाणपत्र याविषयी तुम्हाला तिथं पूर्ण माहिती भरून तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता अर्जदाराला त्यांच्या कर्जाचा तपशील म्हणजे व्यवसायाचे नाव, व्यवसायातून मिळणारे अंतिम उत्पादन, व्यवसायाचा पत्ता, बँकेकडून आवश्यक असलेली कर्ज रक्कम या संदर्भात पूर्ण माहिती भरून तुम्हाला सेव्ह करायचे आहे. मित्रांनो, आता तुम्हाला तुमच्या कागदपत्रांच्या प्रती म्हणजेच आधार कार्ड, उत्पन्नाचा दाखला, कुटुंबाचे किंवा सदस्याचे I T return कागदपत्रे अपलोड करायचे आहेत आणि अर्ज सबमिट केल्याच्या नंतर तुमच्यासमोर शपथपत्र ओपन होते. तुम्हाला शपथपत्रामध्ये I agree click करून पुढे सेव्ह करायचं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही माहिती भरल्याच्या नंतर तुमची ही प्रोसेस पूर्ण होणार आहे.